सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना सोबत येणार का? ई के वाय सी झाली नाही तर हप्ता चालू राहील का? का सप्टेंबरचाच महिना अगोदर येणार? येणार तर येणार, कधी येणार? खूप सारे प्रश्न आहे. चिंता करू नका, एक एक करून सगळे प्रश्न मी तुम्हाला तुमचे प्रश्न सोडविणार आहे. त्याआधी तुम्हाला एकच काम करायचं आहे, इथं एक सबस्क्राईबचं बटन दिसत असेल, त्या सबस्क्राईबच्या बटनाला तुम्हाला दाबायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक पण करायचं आहे व्हिडिओला आणि कमेंटमध्ये सांगा तुमची काय शंका आहे अजून. तर तुम्ही चला मी तुम्हाला एक एक करून या सगळ्या मुद्द्याचे सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो. तर चला लाडक्या बहिणीनं, पहिला मुद्दा असा आहे की सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा महिना सोबत येणार का? असला कुठलाही निर्णय जी आर अजून शासनातर्फे आलेला नाहीये. तुम्ही म्हणसाल मग व्हिडिओ कशाला बनवून राहिला फालतू, मला काही काम नाही, तुम्हाला काही काम नाही. अरे नाही नाही, तुम्हाला काम आहे, मला पण काम आहे. वरून अजून कोणताही निर्णय आलेला नाहीये, निर जी आर आलेला नाहीये. जी आर आला तर मी तुम्हाला नक्की सांगेन दोन्ही सोबत येणार का, का सप्टेंबरचाच येणार. तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा तर तुम्हाला कळेल ना, सबस्क्राईब करून ठेवा. आता पुढचा मुद्दा असा आहे की ई के वाय सी आमची झाली नाही तरी आम्हाला भेटेल का? हो, नक्की भेटणार. दोन महिने अजून तुम्हाला कुठलीही चिंता नाही, तरी तुम्ही ई के वाय सी लवकरात लवकर करून घ्या. तर शेवटचा आणि तिसरा मुद्दा असा आहे लाडक्या बहिणीनो, कधी येणार आहे हप्ता? तर जी आर आल्यानंतर एका आठवड्यात पैसे बँकेमध्ये जमा होते, तुम्हाला पण माहिती आहे. जी आर येऊ द्या, जी आर आल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगतो. आणि हा मेन मुद्दा आहे की ई के वाय सी पटकन करून घ्या. ई के वाय सी जर तुम्ही केली नाही ना, नंतर तुमचे हप्ते बंद पडू शकते बरं का. तर ई के वाय सी कशी करायची मी पूर्ण माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कुठं भेटन हे बघा, इथं आय बटनवर हा व्हिडिओ तुम्हाला भेटन. डिस्क्रिप्शनमध्ये जा, तिथं बी लिंक दिलेली आहे, तिथं खाली करा, तिथं पण तुम्हाला व्हिडिओ सापडन. ई के वाय सी कशी करायची एकदम डिटेलिंगमध्ये सांगितलं आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काही शंका वाटली कमेंटमध्ये सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.